नमस्कार मंडळी, स्वागत करतोय एका नव्या कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. मंडळी, महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या बैलगाडी परंपरेला एक नवनवा चेहरा दिवसेंदिवस मिळत जातोय. म्हणजे नाही का, कुठलं क्षेत्र कुठल्या गोष्टी वाचून राहत नाही किंवा त्या गोष्टीच्या इतिहासाला एक वारसदार लाभतोच, मग ती कुठलीही संस्कृती परंपरा असू द्या. तसंच बैलगाडा क्षेत्राचं आहे. सुरुवातीच्या काळापासून जर आपण पाहत गेलो तर अगदी मोठा लक्षा, छोटा लक्षा असेल, न्हावीचा वजीर असेल, फडकेंचा बादल असेल, मोठा सोन्या असेल, करंजपूलचा बाजी असेल, जिंतीचा सोन्या असेल, बाजा असेल, शिवराज ट्रॅव्हलवाल्यांचा सुंदर असेल, नंद्या पक्षा असेल, चंदर असेल, अशी कितीतरी बैलं. आणि ह्या सगळ्या बैलांच्या नंतर तशी पळणारी बैलं या महाराष्ट्राला मिळतील का असं काही बैलगाडा शौकीनांना वाटलं असेल, परंतु त्याच्यानंतर तशी बैलंसुद्धा अलीकडच्या काळात बरीचशी मिळाली. भारत सुंदर असेल, मथुर असेल, मेहबूब असेल, सर्वांचा लाडका बकासुर असेल, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल असेल, चिके असेल, अशी कितीतरी बैल आहेत. बलमा असेल, राजधानी एक्सप्रेस. तर ह्या बैलांनी अक्षरशः महाराष्ट्राला वेडावून सोडलं. अशी बरीचशी बैल आहेत ज्यांची नावं घेता येणार नाहीत, अगणित जी बोटावरती मोजता येणार नाहीत एवढी बैल आहेत. आणि मग होतं काय की ह्या बैलांच्या नंतर ही बैलं एक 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 करत नवनवीन चेहरा ह्या बैलगाडा क्षेत्र शर्यत क्षेत्राची परंपरा अबाधित ठेवण्याचं काम करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की बाबा हे क्षेत्र कुणावाचून थांबणार क्षेत्र नाही. एका ठराविक कालावधीनंतर प्रत्येकाला थांबायचे, परंतु त्याच्या थांबल्यानंतर एक नवा वारसदार, एक नवा शिलेदार या क्षेत्राला मिळत राहतो. ड्रायव्हर असू द्या, बैलगाडा मालक असू द्या, आयोजक असू द्या, समालोचक असू द्या, किंवा मग ज्यांच्यामुळं हा नाद आपण अखंड अविरत चालू ठेवतोय तो या महाराष्ट्राच्या मातीला लाभलेला प्रत्येक नंदी असू द्या. गेल्या दोन महिन्यांपासून एका बैलानं प्रचंड धुमाकूळ घातलाय. तो बैलजोड होता, परंतु त्यातल्या एकाचं नाव प्रचंड चर्चेत आलं. मला वाटतं फक्त एक बैल पळून चालत नाही, तर दोन्ही बैलांचा तेवढा कस असतो, दोन्ही बैलांची तेवढी मेहनत असते. फलटणच्या रोख रक्कम पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न ह्या मोठ्या मैदानात, जे मैदान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आयोजित केलं होतं, त्या मैदानात एका जोडीनं प्रचंड धुमाकूळ घातला. त्याच्यानंतर वाद सुरू झाले, थोडाफार फरक जाणवून आला रिंगेमध्ये आणि छकडीमध्ये. ह्या गोष्टींवरती मला अजिबात बोलायचं नाही आणि भाष्यही करायचं नाही. तर त्या ब मैदानामध्ये एक बैलजोड आढळून आला की ज्यानं अनेकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. तो बैलजोड म्हणजे लखन आणि देवा.
त्याच्यानंतर लखननं रिंगी छकडीच्या माध्यमातून म्हणजे रिंगीच्या माध्यमातून वडकीचं मैदानसुद्धा जिंकलं. आणि अलीकडच्या म्हणजे ह्या महिनाभरामध्ये त्यानं सातारा छकडीलासुद्धा पळून अनेक मैदानात तो गुलालाचा मानकरी ठरला आहे. जेवढं लखनला श्रेय जातं ना तेवढंच देवालासुद्धा श्रेय जातं. आणि एक उगवते तारा म्हणून मी या शर्यत क्षेत्रामध्ये म्हणजे कॉकटेल असेल, पिस्टन असेल, हिंदकेसरी सर्जा असेल, सुंदर अस म्हणजे अलीकडचा आदत सुंदर असेल, सिकंदर असेल, मुरुमकरांचा सुंदर असेल, कबाली फोर बाय फोर असेल, असे बरेचसे मैदान म बै बैल आहेत. तात्यांचा वजीर असेल. तर ह्या बैलांच्या बरोबर एक उगवता तारा म्हणून मी ह्या तिन्ही बैलांकडं पाहिल. वजीर सॉरी लखन, देवा आणि अर्जुन हे तीन बै तिन्ही बैल, हे तिन्ही नंदी खरंच टॉपला पळतात. जे पळतात ते पळतात. आणि हे मी फक्त जरी थंबनेलमध्ये लखनचं नाव घेतलं असलं किंवा जरी त्याचा फोटो टाकला असला तरी या नव्या पर्वाचे हे तीन शिलेदार म्हणून बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या या वादळांकडे मी पाहतो. म्हणून ह्या बाकीच्या नंदींमध्ये ह्यांचंसुद्धा नाव अग्रस्थानी येईल. लखन, देवा आणि अर्जुन या तिघांनाही या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये पुढील मैदानांसाठी, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवे चेहरे प्रत्येक नवीन मैदानामध्ये पाहायला मिळावेत आणि ह्या शर्यत क्षेत्राचा एक नवा नवा शिलेदार ह्या शर्यत क्षेत्राला लाभत जावा. एक नवा मालक, एक नवा आयोजक, एक नवा समालोचक, ह्या प्रत्येकाची गरज ह्या शर्यत क्षेत्राला आहे. आणि खऱ्या अर्थानं हा शर्यत क्षेत्राचा इतिहास या सगळ्या गोष्टींशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. म्हणून हे शर्यत क्षेत्र अबाधित राहण्यासाठी सबंध शर्यत क्षेत्राला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.